श्री स्वामी समर्थ. साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी धनाची देवी लक्ष्मी माता यांची विशेष पूजा केली जाते. हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. तसंच येत्या शुक्रवारी दहा मे रोजी अक्षय तृतीया साजरी होणार आहे. यंदा अक्षय तृतीयाचा दिवस हा द्विगुणित असा शुभ लाभ देणारा असणार आहे. तसंच ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्तावर गजकेसरी राजयोग निर्माण झालेला आहे. त्याचमुळे शंभर वर्षांनी हा योग घडून येणार आहे. यामुळे काही राशींना मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊया या तीन भाग्यवान राशी कोणत्या आहेत ते. सर्वात प्रथम जे भाग्यवान रास आहे ती आहे मेष रास. अक्षय तृतीयेला गजकेसरी राजयोग बनल्याने मेष राशींच्या लोकांना सुखाचे दिवस अनुभवता येऊ शकतात. तुमची रखडलेली कामं मार्गी लागू शकतात. जीवनात सुखसोयी मिळू शकतात. तुमच्या व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे मिळणार असल्याने आर्थिक स्थिती बदलण्याची शक्यता आहे. यावेळी तुम्हाला तुमच्या मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. आर्थिक स्थिती दिवसेंदिवस मजबूत होण्याची शक्यता आहे. पुढील भाग्यवान राशी आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेला गजकेसरी राजयोग बनल्याने शुभ परिणाम मिळू शकतात. उत्पन्न वाढवण्याचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. यावेळी तुम्हाला करिअर आणि व्यवसायात चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. तुमची संपत्ती आणि प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. यावेळी तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात आणि अचानक धनलाभ देखील होऊ शकतो. पुढील भाग्यवान राशी आहे सिंह रास. गजकेसरी राजयोग बनल्याने सिंह राशीच्या लोकांना भरपूर फायदा मिळू शकतो. तुमच्या सर्व मनोकामना आणि इच्छा पूर्ण होऊ शकतात. अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. जर तुमचे काम किंवा व्यवसाय परदेशी देशांशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. पैसे कमवण्याच्या अनेक संधी मिळू शकतात. अडकलेले पैसेही तुम्हाला मिळू शकतात. मालमत्ता खरेदी विक्री करू शकतात. तर या होत्या या भाग्यवान राशी. या गजकेसरी राजयोगामुळे यांचं खरोखरच नशीब चमकणार आहे. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन राशींच्या माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.